नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी हिताचे महत्त्वाचे निर्णय. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले चार महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये विविध निर्णयही घेण्यात आले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. चला तर पाहूया ते शासन निर्णय. राज्यातील आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका या ऑन ड्युटी कार्यरत असताना मृत्यू झाल्यास त्यांना आता दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचे, तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सोळापासून आरक्षणाचा लाभ लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. तीस जानेवारी दोन हजार सोळापासून दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट अ ते गट ड संवर्गातील सर्व पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरिता आता दिव्यांग आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. राज्यातील समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याकरिता अभ्यास समितीचे गठन करण्यात आले असून सदर समितीला तत्काळ अहवाल सादर करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. बृहन्मुंबई येथील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्येही मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.